श्री गणेशाय नमः. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार सोमवार, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर क्रोधी नाम, शके एकोणीसशे सेहेचाळीस, आयन उत्तरायण, महिना पौष, शुक्ल पक्ष, तिथी पौर्णिमा उत्तर रात्री तीन छप्पन्नपर्यंत. दिनविशेष भोगी, शाकंभरी पौर्णिमा, धनुर्मास समाप्ती, माघ स्नान आरंभ, शाकंभरी देवी उत्सव समाप्ती, जिजामाता जयंती तिथीनुसार. ऋतू सौर शिशिर, सूर्यराशी धनु, चंद्रराशी मिथुन, नक्षत्र आद्रा सकाळी दहा अडतीसपर्यंत. योग वैधृती, करण विष्टी. सूर्योदय सकाळी सहा पंधरा, सूर्यास्त सायंकाळी सहा वीस. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा पन्नास ते दुपारी बारा बत्तीस. ब्रह्ममुहूर्त पहाटे पाच अठरा ते पहाटे सहा सहापर्यंत. वार सोमवार. मंत्र ओम सोम सोमाय नमः. वार रांगोळी. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.